महाराष्ट्रामध्ये एक आगळा वेगळा उपक्रम लोकमत समूहाच्या माध्यमातून स्वर्गीय दर्डाजी, खरं म्हणजे जवाहरलालजी दर्डा साहेब या महाराष्ट्राच्या एक आगळा वेगळा स्थान राज्यामध्ये होऊन गेलेलं आहे. त्यांनी त्यांचा खरं म्हणजे नाव हे रक्तदान तर आहेच, पण याच्या व्यतिरिक्तही त्यांनी महाराष्ट्रासाठी, विशेषतः मराठवाड्यासाठी, विदर्भासाठी अनेक क्रांतिकारी निर्णय मंत्री असताना घेतले आणि आपल्या लेखणीच्या माध्यमातून लोकमत हा दीनदुबळ्या गोरगरिबाचा आवाज, सामान्य माणसाचा आवाज, हा कुठे अत्याचार अन्याय होत असेल तर त्याला वाचा फोडण्याचा काम करतो. त्यामध्येही त्यांनी आज हे जे राष्ट्रीय उपक्रम, राष्ट्रीय काम, राष्ट्राला ज्या ज्या वेळेस रक्ताची गरज पडते त्या त्या वेळेस लोकमतने ही जी मोहीम हाती घेतली त्यांना मी मनापासून महाराष्ट्र शासनाचा मंत्री म्हणून त्यांना शुभेच्छा देईल. आणि विशेषतः या परिवाराच्या सोबत आतापर्यंत खरं म्हणजे पस्तीस हजार रक्तदात्यांनी रक्तदान केलं. इतका मोठा महारक्तदान शिबिर एकदा शिवसेनेने रक्तदान शिबिर केला होता. त्यावेळेस खरं म्हणजे आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक महारक्तदान शिबिर झाला होता. त्यानंतर कोणता रक्तदान शिबिर आता या मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रात किंवा देशात असेल तर हे लोकमतचं आहे. या लोकमत समूहाच्या सर्व त्यांचे वार्ताहरपासून तर प्रिंटमध्ये काम करणारे असतील किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये असतील, या लोकमत परिवारांनी हा जो उपक्रम हाती घेतला त्यांना मी मनापासून माझ्यातर्फे, माझ्या पक्षातर्फे, माझ्या तालुक्यातर्फे, आज आमच्या तालुक्यामध्येही शेकडो तरुण रक्त देण्यासाठी इथे आलेले आहेत, त्यांनाही मनापासून शुभेच्छा देईल का आपण या राष्ट्रीय कार्यक्रमामध्ये, या राष्ट्रीय कामामध्ये भाग घेतला आणि याचा परिणाम भविष्यामध्ये ज्या ज्या वेळेस ज्यांना ज्यांना रक्ताची गरज पडते त्या त्या वेळेस संजीवनीपेक्षा हा कमी राहणार नाही याची जाणीव जरूर मला आहे. मी परत एकदा आपल्या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार या नात्याने, लोकप्रतिनिधी नात्याने लोकमत समूहाचे त्यांचे मनापासून आभार मानतो का त्यांनी सर्वसामान्य माणसाची रक्ताचे नाते जोडण्याचा काम, रक्त हे कधीही इमर्जन्सीमध्ये ते देशामधले शिपाई असतील, राज्यामधले पोलीस असतील किंवा कोणताही एखादा असा रुग्ण असतो का त्याला त्या ब्लड ग्रुपची आवश्यकता असते आणि ती उपलब्ध करून दिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.